मी तातडीनं मंचरच्या ग्रामीण रुग्ण, अरे भिजू द्या जरा वेळ भिजा, काय हरकत नाही. आणि मग तातडीनं वैद्यकीय सगळे अधिकारी उपलब्ध करून दिले. दुर्दैवानं शिवन्या हॉस्पिटलमध्ये आली त्यावेळेला तिचा मृत्यू झाला होता. दुर्दैवानं ही घटना अतिशय वाईट होती. मी त्या ठिकाणी उपस्थित राहून संबंधित पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, सगळ्यांशी संपर्क साधून पुढील कारवाई उपाययोजना करण्यासाठी प्रयत्न केले. ऐका जर ऐका, 2 मिनिटं ऐका. आणि त्याच वेळेला त्या दिवशी 2 तासानंतर आदरणीय वळसे पाटील आणि मी, आम्ही दोघंही एकत्र आलो आणि तातडीनं अजितदादा पवार यांना फोन केला की शासकीय बैठक लावली पाहिजे. त्याप्रमाणे ती शासकीय बैठक काल संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये मी काय झालं, मागणी मी एक केली होती. त्या बैठकीमध्ये विषय असा झाला की आपल्याकडनं शेतकऱ्यांचे नेहमीचं म्हणणं असतं की रात्रीची लाईट असते, दिवसा नसते. तर दिवसा लाईट देण्यासाठी अजितदादा पवार आणि आम्ही सगळ्यांनी वीज विभागाचे जे अतिरिक्त सचिव आहेत लोकेश चंद्र त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि पारनेर या पाचही परिसरातील शेतकऱ्यांना 24 तास लाईट उपलब्ध करून द्यावी. त्याप्रमाणे त्यांनी तशा पद्धतीच्या सूचना आमच्या मीटिंगमध्ये उपस्थित असलेल्या वीज विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. दुसरी महत्वाची सूचना मला आपल्याला सांगावीशी वाटते, नसबंदीच्या संदर्भामध्ये मी सुद्धा माझ्या वतीनं वन विभाग दिल्लीमध्ये जो काय पत्रव्यवहार केला त्याप्रमाणे गेल्या जून 24 मध्ये जो सरकारनं प्रस्ताव पाठवला त्याला जवळजवळ 115 बिबट्याची नसबंदी करण्याचा प्रस्ताव जवळजवळ मान्य झालेला आहे. लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळेल. काल प्रियंका शेळके म्हणाले वन विभागाचा मंत्री, केंद्रीय मंत्री साऊथ आफ्रिकेला काय करतो, ते शासनाच्या आणि वन विभागाच्याच कामासाठी ते साऊथ आफ्रिकेला जे कॉन्फरन्स होती म्हणून त्या ठिकाणी गेले. अजितदादांनी त्यांना फोन केल्यानंतर सगळी परिस्थिती सांगितली, 10 मिनिटं फोनवर बोलले. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी 18 तारखेला भारतात येतोय आणि 19 तारखेला किंवा 20 तारखेला मी असेल आणि अजून काही प्रमुख आजी माजी आमदार खासदार आम्ही सगळे तोंडी दिलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी येणाऱ्या 20-22 तारखेच्या दरम्यान आम्ही दिल्लीला जातोय. आपण सगळेजण म्हणतो खरं ही.